पावसाळा आला की त्याबरोबरच प्रत्येकाला कधी सर्दी खोकला तर कधी थंडी ताप येतोच. अशा वेळी मग आपण डॉक्टरकडे न जाता आधी घरगुती उपाय करतो. आमची आजी एक काढा करायची. रानातल्या अडुळशाची पानं, अंगणातल्या कृष्ण तुळशीची पानं घेऊन यायची आणि हा काढा करायची. तसा तर थोड्याफार फरकाने सगळ्यांच्याच घरी हा काढा बनतो. तर मी आज आमच्या घरी हा काढा कसा बनायचा त्याची रेसिपी शेअर करणार आहे. आणि काढा म्हटलं की लहान मुलांना नको असतो, पण आमची आजी जो काढा करायची ना तो गोड करायची आणि आम्ही तो आवडीने पित होतो. ते इथे मी चार कप पाणी घेतलं आहे. तीन कप काढा हवा आहे म्हणून मी इथे चार कप पाणी घेतलं आहे आणि पाणी एकदम चांगलं खळखळून उकळायला हवं. हे उकळणंही महत्त्वाचं आहे. मग त्यामध्ये आपण घालणार आहोत दालचिनीची साल. मी इथे जवळजवळ दोन इंच दालचिनी तुकडे करून घालते. आणि हा काढा करण्यासाठी लागणाऱ्या वस्तू ना आपल्या घरातच असतात. दालचिनीबरोबरच आपल्याला चार मिरी घालायचे आहेत. आता दालचिनी आणि मिरी दोन्ही आपल्याला अगदी खूप उकळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा अर्क निघायला हवा. आणि म्हणूनच मी आता याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि चार मिनिटं आपण झाकण ठेवून हे उकळून घ्यायचं आहे. साधारण पाण्याचा थोडा रंग पण बदलतो. आता आपण पाच मिनिटानंतर हे झाकण काढले. यामध्ये मी घालणार आहे पंधरा तुळशीची पानं. आपल्या दारात जी आपण पूजेसाठी कृष्ण तुळस लावतो ना त्याचीच पानं वापरायची, कारण कृष्ण तुळस असते ना ती सर्दी, खोकला, ताप या सगळ्यांवर उपयोगी आहे. यात जी आपण दालचिनी वापरली आहे ती थोडी उष्ण असते आणि ती सांधेदुखीवर उत्तम उपाय आहे. आणि मिरी तर अँटीऑक्सिडेंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि सर्दी कफसाठी उत्तम औषध आहे. आता इथे मी अर्धा चमचा सुंठ पावडर घालते. सुंठ पावडर नसेल तर आलं ठेचून घातलं तरी चालतं, पण सुंठ पावडरीचा जास्त चांगला परिणाम होतो. त्याचबरोबर आपण घालणार आहोत ज्येष्ठमध. ज्येष्ठमध तर सर्दी खोकल्यासाठी औषधच आहे. आणि या काढ्याचं मुख्य घटक म्हणजे अडुळसा. शहरात सुद्धा अडुळशाची पानं असतात, पण आपल्याला ओळखता येत नाही. मग काय करायचं, अडुळशाची पावडर घ्यायची. कुठल्याही आयुर्वेदिक दुकानात ज्येष्ठमध आणि अडुळसा पावडर सहज मिळते. आणि आता आपण घालायची आहे थोडीशी खडी साखर. ही खडी साखरसुद्धा आयुर्वेदिक औषधाच्या दुकानातूनच आणलेली आहे. या साखरेला धागेवाली मिश्री पण म्हणतात.
आणि ही साखर सुद्धा कफ खोकल्यावर अतिशय उपयोगी आहे. आता हा काढा आहे त्यामुळे हा व्यवस्थित उकळला गेला पाहिजे. चार कपाचा तीन कप पाणी अंदाजे होईल एवढा हा उकळायचा आहे, कारण आपण जे औषधी जिन्नस यात घातले त्याचा अर्क आपल्याला मिळायला हवा. आणि हा काढा ना गाळून घ्यायचा. ज्येष्ठमधामुळे हा काढा तसा गोडच होतो आणि औषधी असल्यामुळे आपण खडीसाखरही घातली आहे आणि चवीला गोड असल्यामुळे लहान मुलंही आवडीने पितात. फक्त याची मात्रा थोडी कमी करायची. आणि मुख्य म्हणजे काय तर हा काढा प्यायल्यामुळे कफ मुळापासून निघून जातो. पावसाळ्यातले हे लहान सहान आजार म्हणजे सर्दी, ताप, कफ असं काही झालं की आमची आजी हा काढा आम्हाला प्यायला लावायची. घसा खवखवत असेल तेव्हाही हा काढा घ्यायचा आणि त्यामध्ये थोडीशी हळद घालायची, घसा एकदम ठीक होतो. हा काही डॉक्टरी उपाय नाही आहे, हा घरगुती आहे आणि हे प्रत्येकाच्या घरात बनणारच आहे. फक्त मी आमच्याकडे काढा कसा केला जातो याची रेसिपी शेअर केली आहे, तर तुमच्याकडे कसा बनतो तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.